कधी कधी तुम्हाला देखील प्रश्न पडत असेल, राहत्याची जनता इतकी निर्भीड कशी, डेअरिंगबाज कशी? राहत्यातील जनतेला कुणाची भीती वाटते की नाही? शूर आम्ही राहतेकर, काय आम्हाला कुणाची भीती, असं देखील कदाचित कुणी म्हणू शकतं. येथे कोणतीही गोष्ट असो, राहतेकर हा कोणालाही घाबरत नाही. जान पे खेल के डरना मना है, जो डर गया वो मर गया. खतरो के खिलाडी हे देखील राहतेकरांना फिट्ट बसणारं विधान आहे. मित्रांनो, काल पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील राहत्यात आले. त्यांनी महायुतीच्या कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांची सभा मीटिंग घेतली. त्या मीटिंगमध्ये त्यांनी शिवसेना, राष्ट्रवादी आणि भाजपा या प्रमुख पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करताना अनेक गोष्टी सांगितल्या असतील. त्यामध्ये निवडणुका कशा जिंकायच्या त्याचा कानमंत्र देखील त्यांनी दिला असेल. मित्रांनो, हे सगळं होत असताना काल आस्तगाव रोडला भुजबळ वस्तीच्या परिसरामध्ये बिबट्या निघाला. बरं, तो बिबट्या साधा सुद्धा नव्हता, तर तो अतिशय खुखार होता. रागाने बघत होता, तो चिडून वागत होता. त्याला रेस्क्यू करताना अनेक गोष्टी तिथल्या कार्यकर्त्यांनी, राहतेकरांनी पाहिल्या. हा बिबट्या हा काही पहिल्यांदाच राहत्यात आला नाही. राहत्यात बिबट्याचं आणि राहतेकरांचं नातं म्हणजे एकमेकाच्या घरी येणं जाणं असल्यासारखं झालंय. येथे बिबट्या पंचकृष्णा डेअरीजवळ सुनील सदाफळ चालवत असलेल्या त्या डेअरीमध्ये त्यांच्या लॅबमध्ये घुसला होता. तिथे देखील सुरक्षा रक्षक घाबरला नाही, तो देखील वाचला. कारण इथला राहतेकर हा निर्भीड आहे आणि कदाचित याची जाणीव बिबट्याला देखील असेल. विमानतळ परिसरामध्ये देखील बिबट्या हा त्याच्या संपूर्ण फॅमिलीचं दर्शन देतो. तेथील सुरक्षा रक्षकाच्या भिंतीवरनं त्याने लीला ती कशी पार करायची, ओलांडायची, पलीकडे कसं जायचं याचं देखील प्रॅक्टिकल प्रात्यक्षिक त्यांनी संपूर्ण मीडियाद्वारे तालुक्याला, जिल्ह्याला दाखवून दिलं. एवढंच काय घेऊन बसलात, खुद्द नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या जनसेवा कार्यालयाजवळ देखील बिबट्याने दर्शन दिलं. या दर्शनाच्या वेळी विखेंचे PA, स्वीय सहाय्यक असलेले बिडवे यांनी देखील त्या बिबट्याचं दर्शन घेतल्यानंतर, पाहिल्यानंतर त्यांनी संबंधितांना फोन केले आणि तिथे पिंजरा लावून त्या बिबट्याचं रेस्क्यू करण्यात आलं. त्यामुळं बिबट्या असो, पाऊस असो, रस्ते असो, खड्डे असो, येथील जनता ही अजिबात घाबरत नाही. डरना मना आहे, कारण रस्त्यावरची खड्डे देखील राहतेकरांचं काही वाकडं करू शकत नाही. आता एवढंच काय, तुम्ही VVIP बघतात, शिर्डीला येतात, लोणीला येतात, कोपरगावला जातात. नुकतंच VIP असलेले अमित शाह हे या ठिकाणी येऊन गेले. त्यांच्यासाठी काढण्यात आलेले स्पीड ब्रेकर ते अद्याप जैसे थे म्हणजे परत बांधण्यात आलेले नाहीत. त्यामुळं हजारो पालक, विद्यार्थी या रस्त्याने जीव मुठीत घेऊन नाही तर खतरो का सामना करीत ये जा करीत असतात, प्रवास करीत असतात आणि त्याचमुळं येथील जनता ही निर्भीड किंवा डेअरिंगबाज मानली जाते.
मित्रांनो, बिबट्याच काय, या तालुक्यामध्ये पंधराचारीजवळ सिंहाने देखील दर्शन दिल्याचं काही बातम्या माध्यमांनी दिल्या. गॉडफादरनी ती बातमी दिली नव्हती, परंतु तरी देखील सिंह असल्याची आवई उठवण्यात आली. नंतर त्या सिंहाचं काय झालं ते काही माहीत नाही, परंतु पंधराचारीचे नागरिक देखील निर्भीड आहेत, कारण ते आहेत राहता तालुक्यातील आहेत. मित्रांनो, या नैसर्गिक किंवा आसमानी सुलतानी संकटाला काय घेऊन बसलात? महागाई, बेरोजगारी, गरिबी आणि रोटी कपडा मकान यावरती देखील दोन हात करण्याचं सामर्थ्य राहतेकरांमध्ये आहे. राहत्यातील जनता या गोष्टींना देखील अजिबात घाबरत नाही. का तर शूर आम्ही राहतेकर, आम्हाला काय कुणाची भीती. मित्रांनो, राजकारणाचा विचार केला तर राजकारणामध्ये देखील दोन वेळेस राहता नगरपालिकेची सत्ता विखे पाटलांच्या ताब्यातून असलेली सत्ता ही पिपाडांकडे देण्यात आली. याला देखील शूर राहतेकरांनी वेगळ्या पद्धतीने त्यांची चाणक्य नीती दाखवली. ती निवडणूक झाल्यानंतर गणेश कारखान्याची निवडणूक लागली. गणेश कारखान्याच्या निवडणुकीच्या काळामध्ये देखील राहत्यातील जनतेने येथील जेवढे गटगण असतील, या कारखाना हा संपूर्ण कारखाना त्याचा पॅनल त्यांनी थोरात आणि कोल्हे यांच्यावरती विजयी शिक्कामोर्तब केला आणि विखेंच्या ताब्यातून कारखाना देखील निसटला. नामदार आहेत, पालकमंत्री आहेत, अनेक वर्ष आमदार आहेत, त्यामुळं त्यांच्या देखील कार्यालयाच्या दृष्टीनं या जमेच्याच बाजू म्हणाव्या लागतील. राहत्यातील जनता ही कोणत्याच सुलतानी आणि आसमानी संकटाला घाबरत नाही. याला कारणही तसं आहे, कारण साईबाबा हे येथील आराध्य दैवत आहे. साईबाबांच्या कृपेने परिसरात अनेक ठिकाणी रोजगार उपलब्ध झालेला आहे, आरोग्याची सुविधा आहे, शिक्षणाची सुविधा आहे आणि त्यामुळं राहत्याची जनता ही कुणालाही घाबरत नाही. इथं फक्त राहतेकरच राहत नाही, तर राहतेकरांच्या आश्रयाला आलेले इतर गावातील त्यांचे नातेवाईक, इतर गावातील त्यांचे सगळे सोयरे मित्र परिवार हे देखील शिर्डीमुळं उद्योग व्यवसाय करण्यासाठी या ठिकाणी राहतात. गुडघ्याला बाशिंग बांधलेले असलेले काही पॉलिटिशियन्स हे आता पंचायत समिती, नगरपालिका, जिल्हा परिषद निवडणुका लढवण्यासाठी हे इच्छुक आहेत आणि या दिवाळीमध्ये त्यांनी जनतेला शुभेच्छा दिल्या असतील. प्रत्येक वार्डात जाऊन काहींना त्यांनी फराळ देखील दिला असेल. तो उमेदवार हा 4.5 वर्ष जरी गायब असला तरी देखील तो दिवाळीला आणि आता या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती नक्कीच आला असेल. तो उमेदवार कसाही असला तरी राहतेकर हे माणूस पाहूनच मतदान करतात आणि योग्य वेळी त्या उमेदवाराला त्याची जागा देखील दाखवून देतात. कारण काय, तर राहतेकर हा डेअरिंगबाज आहे. मित्रांनो, या निवडणुकीमध्ये नेमकं काय होईल हे आत्ताच सांगणं जरी अवघड असलं, पण राहतेकरांनी पक्क ठरवलंय, महायुती, महाविकास आघाडी की अपक्ष उमेदवार निवडून द्यायचे.
कारण राहत्याची जनता ही डेरिंगबाज आहे. याला आपण किती इतिहासात तुम्ही डोकावून बघितलं तरी राहत्यामध्ये रस्त्याची समस्या असो, गेल्या 15-20 वर्षापासून नगर मनमाड रस्ता झालेला नसला, शेकडो बळी गेलेले असले तरी देखील जनता घाबरत नाही. पावसामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालंय. जातो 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 म्हणता काल पाऊस थांबलाय असं वाटत असताना पुन्हा जोरदार बरसला आणि आता पुन्हा तेच नुकसानीचे पंचनामे. शेतकऱ्यांना काही मदत मिळते का? ती मिळो अथवा ना मिळो, राहत्याची जनता काही घाबरत नाही. त्यामुळं बिबट्या असो, पाऊस असो, रस्ते असो, रस्त्यातील खड्डे असो, 15 चारीला सिंह येऊ द्यात किंवा स्पीड ब्रेकर असू द्या, महागाई, बेरोजगारी, गरिबी, रोटी, कपडा, मकान या कोणत्याच गोष्टीला राहतेकर घाबरत नाही. सलाम राहतेकरांनो. व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत आपल्याला धन्यवाद.